लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतीय संविधानाचा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपण ही बदलापूर मधील घटना घडलेली आहे, एक 3.5 वर्षाच्या मुलीवर बलात्काराची, तिच्यावर अत्याचाराची, त्यासाठी आपण हे निषेध आंदोलन इथे घेत आहोत. तर मी या आजच्या आंदोलनाच्या मार्फत माझ्या पोलीस बंधूंना आणि या गव्हर्नमेंटला बी सांगू इच्छितो की ज्या वेळेस त्या मुलीचे आई वडील पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्यासाठी गेले तर पोलिसांनी 12 तास त्या गरोदर तिच्या आईला पीडितेच्या पोलीस स्टेशनमध्ये 12 तास बसून ठेवलं असेल. तर माझी पोलीस बांधवांना बी विनंती आहे की बाकीच्या केसमध्ये जरी तुम्ही काही इकडे तिकडे करत असाल, पण हे लहान मुलीचे जे केस असतात कमीत कमी त्याच्यामध्ये तरी थोडी कुठेतरी एक भावनिक साथ दाखवून किंवा माझं काहीतरी कर्तव्य आहे हे म्हणून तिथं कामं करायला पाहिजेत. मी स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन केला होता आणि त्यांना जाहीर सांगितलं होतं की जर ह्यांच्यावर कारवाई नाही झाली या पोलिसांवर तर महाराष्ट्रभर आंदोलन करायची दलित पॅन्थर सेनेची ताकद आहे. त्याच्यानंतर ते पोलीस निलंबित करण्यात आले. पण ह्या अशा घटना एक झाली दुसरी, दुसरी झाली तिसरी, तिसरी झाली चौथी, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. तर माझं आजच्या या आंदोलनाच्या मार्फत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही सांगणं आहे की आपल्याकडे जे खातं आहे ना, त्या खात्यासाठी काहीतरी काम करा. फक्त आमदार फोडण्यात, सत्ता बनवण्यात आणि मी पुन्हा येईन ह्या जोरासाठी तुम्ही कामं करू नका. गरीब, पीडित, दीन दुबळ्या दलितांसाठी कामं करा. तुम्हाला आमदार फोडायची परत गरज पडणार नाही, एवढंच माझं तुम्हाला सांगणं आहे. आणि आज माऊली बोराटे यांनी जो हे निषेध आंदोलन घेतले त्यांचं मी पहिल्यांदा एकदा अभिनंदन करतो. त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण ह्या गोष्टी सरकारच्या कानावर पडल्या पाहिजेत, त्यांची कान उघडणी झाली पाहिजे आणि जनतेचा आवाज ह्या मुक्या बाहेर प्रशासनापर्यंत गेला पाहिजे. यासाठी असे आंदोलन महाराष्ट्रभर झाले पाहिजेत, एवढंच मी दलित पॅन्थर सेनेच्या वतीने सांगतो. आणि दुसरी गोष्ट, माझं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना सांगणं आहे की असा जो अन्याय अत्याचार करतो त्या केसेस शक्यतो फास्ट ट्रॅक कोर्टात चालून लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षा करण्यात यावी. कारण आरोपींना कायद्याचा धाक राहिलेला नाही. कायद्याचा धाक जर राहिला असता तर अशा घटना घडल्या नसत्या. एका मागून एक, एका मागून एक या घटना घडतच आहे. तर कायद्याने कुठेतरी यांच्यावर असा कारवाईचा बडगा उभारायला पाहिजे, यांना जागेवर गोळ्या घातल्या पाहिजेत, एवढंच सांगतोय. पुन्हा एकदा जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. जय भीम.
महिलांवरील अन्याय अत्याचार थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
महिलांवरील अन्याय अत्याचार थांबलेच पाहिजे.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.